नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला पापडाचे वडे बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि एक मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, त्याचे देठं पण घेतलेले आहेत. बघा कोथिंबीर कमी आहे आणि देठं कवळी कवळी अशी जास्त घेतलेली आहेत. तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, तुमच्या तिखटाप्रमाणे मिरच्या घ्यायच्या. त्यात टाकायच्या बघा अर्धा इंच आलं, छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. एक चमचा टाकायचं जिरं, छोट्या आकाराचा चमचा घेतलेला आहे. छोट्या आकाराचा एक चमचा धने घेतलेले आहेत. छोटा अर्धा चमच्याला कमी असं ओवा घेतलेला आहे. हातावर चोळून जरी तुम्ही त्याच्यामध्ये जरी टाकला तरी चालेल आणि असा जरी टाकला तरी चालेल. आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे काय करते, एवढंच मी मिक्सरला फिरवून घेते. बिना पाण्याचंच बघा मी दरदर करून घेतले, म्हणजे आबडधोबड करून घेतलेलं. आता हे काय करते मी काढून घेते. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडीशी हळद, दीड चमचा मी सफेद तीळ टाकणार आहे. कमी जास्त केले तरी पण चालू शकते. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. एक वाटीभर बघा मी कोबी घेतलेला आहे, असं बारीक कापून घेतलेला आहे. ह्याला बारीकच कापून घ्यायचा. अर्धा चमचा मी लिंबाचा रस घेतलेला आहे. थोडेसे टाकायचे हिंग पावडर, दोन चमचे टाकायचं तांदळाचं पीठ, अर्धी वाटी टाकायचं चण्याचं पीठ. आता हे साहित्य कसं माहिती आहे का, आपले पापड किती आहे त्याच्या हिशोबावर हे तुम्ही टाकू शकता. तर ह्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी पालक पण टाकू शकता एक वाटीभर. आता हे काय करायचं माहिती आहे का, मिक्स करून घ्यायचं एकत्र. पहिलं लगेच पाणी टाकायचं नाही आपल्याला. ह्याच्यामध्ये आता तुम्हाला मी सांगते, एक बटाटा साल काढायची, खिसायचा आणि स्वच्छ दोन तीन पाण्यानं धुवून पूर्णपणे पाणी नितळायचं आणि ते पण ह्याच्यामध्ये टाकलं तर चालेल. पापडाच्या ना वड्यांच्या रेसिपी मी खूप टाकलेल्या आहेत. आता थोडं थोडं पाणी टाकायचं बघा, एकदम थोडं थोडंसं मी हातावर टाकून पाणी घेतलेलं आहे. जास्त एकदम पाणी टाकायचं नाही, सैल जास्त करायचं नाही आहे. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीत आता आपण बनवायला घेऊया. प्लेट घेतलेली आहे बघा, त्याच्यावर असा पापड घ्यायचा. पापडाच्या पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, उडदाच्या डाळीचे पापड वगैरे. आता ह्याला बघा हे अशा पद्धतीत पीठ आहे, एकदम सैल करू नका अशा प आता ह्याच्यामध्ये तुम्ही आळूची पानं जे आपले असतात का नाही, जे वड्याचे बनवतं ते सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये कट करून टाकू शकता बरं का. पहिल्या तर मी तीन रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, पण खूप जणांच्या अशा कमेंट होत्या की ह्यातले वेगवेगळे प्रकार तुम्ही दाखवाल का, तर हे अशा पद्धतीनं वडीच्या तर खूप रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. जी हे तुम्हाला मी वेगवेगळ्या पद्धतीनं जी रेसिपी दाखवते ते तुम्हाला आवडतात का, कमेंट करून जरा मला जरूर सांगा. आता बघा हे अशा पद्धतीने जास्त घट्ट आहे तरीसुद्धा हे असं पसरलं जातं, एकदम पण घट्ट नाही आहे, पण अशाच पद्धतीनं लावून घ्यायचं. लावून घेतलेलं आहे बघा, सगळ्या साईटून एकसारखं असं चांगलं लावून घ्यायचं. आता हे जास्त जर पातळ केलं की नाही तर तुम्हाला हे गुंडळा येणार नाही बघा. अशा पद्धतीत आता मी केलंय तरीसुद्धा हे निघत नाही आहे. तर हे काय करायचं माहिती आहे का, अशा पद्धतीत आपण गोल राऊंड करायचा ह्याचा. हे बघा असं दाबून दाबून करायचं आहे.
आणि एकावर एक तीन जरी ठेवून तुम्ही गोल राऊंड केला तरी पण चालू शकते आणि एक जरी केला तरी पण चालू शकते. तर अशा पद्धतीने मी बाकीच्या करून घेते. तिन्ही पण पापडाचं बघा मी सगळं लावून घेतलेलं आहे व्यवस्थित असं बघा पूर्णपणे अशा पद्धतीमध्ये. आणि हेच एकावर एक जरी टाकून तुम्ही तिन्ही जरी एकत्र बनवले तरी सुद्धा चालू शकतं, कारण पीठ आपलं घट्ट आहे. आणि गोल गोल गुंडळा करायचा, त्याचे पण मोठीचे मोठी अशी वडी होऊ शकते. कढईमध्ये बघा मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी चाळण ठेवली, चाळणाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीत ठेवून घ्यायचं, थोडंसं लांब लांब ठेवायचं, जवळजवळ जास्त असं ठेवायचं नाही आहे, कारण एकामेकाला चिटकू शकतं मग हे अशा पद्धतीमध्ये. आणि एक दहा ते बारा मिनिटात शिजून होतं हे. शिजल्यानंतर बघा मी खाली काढून घेतल्या होत्या आणि थंड झालेल्या आहेत एकदम. प्लेटमध्ये बघा मी काढून घेतलेल्या आहेत, ते एकदम पातळ कापायच्या. तुम्हाला मी मध्यभागी दाखवते, हे बघा अशा पद्धतीमध्ये बारीक बारीक कापायच्या. हे अशा पद्धतीमध्ये मस्त कापल्या जातात. मस्त अशा बघा मी कापून घेतलेल्या आहेत. तवा ठेवला आहे बघा लोखंडाचा, त्यात तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये अशा सोडून घ्यायच्या. थोड्याशा तेलावर तुम्ही शॅलो फ्राय केल्या तरी पण चालू शकते आणि अशा फ्राय केल्या तरी पण चालू शकते. गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवरच करायचे, जेवढे आपल्या तव्यात बसतील तेवढेच मी टाकून घेणार आहे. आणि ह्या वड्यांना काय फ्राय करायला जास्त वेळ लागत नाही, थोडासा असा फेस कमी झाला की पलटी करायच्या. एकदम कुरकुरीत, बिलकुल तेलकट वगैरे होत नाही. तर पलटी करून घेऊया आपण. मस्त असे एकदम कडक करून घ्यायच्या बरं का, एक दोन दोन मिनटं फक्त ठेवायच्या अशा. हे बघा अशा पद्धतीत लावून घ्यायच्या साईडनं साईडनं. मस्त अशा बघा कडक फ्राय झालेल्या आहेत आतपर्यंत. काढून घेऊया आपण. चपटा तवा जर असा ठेवला का नाही तर ह्याच वड्या तुम्ही साईडनं साईडनं पण लावू शकता. असं दिसायला बघा थोडंसं तर आपण आत्ताशे काढल्यात ना तर थोड्याशा अशा तेलकट वाटतात, नंतर एकदम कोरड्या कोरड्या होतात. हं. आणि हे काढल्या ना तरी पण थोड्या वेळ असं ह्याच्या आत गरम असल्यामुळं त्या अशा आतून चांगल्या भाजल्या जातात. तर एकदम पण लाल अशा भडक करू नका. बघा किती मस्त अशा झालेल्या आहेत, आतपर्यंत चांगल्या अशा भाजल्या जातात बघा ह्या. हे का कुरकुरीत एकदम एकदम गरम आहेत ह्या. थंड झाल्यावर एकदम सुक्या सुक्या तुम्ही ह्या प्रवासाला नेऊ शकता, नाश्त्यासाठी पण तुम्ही ह्या खाऊ शकता. फ्रीजमध्ये ठेवून एक महिनाभर म्हटलं तर ह्या वड्या तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने मी दाखवलेल्या तशा पद्धतीने करून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.